YouTube family, Archana चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा दादूला काय झालंय बघा. मी व्हिडिओ मला काढायला म्हणजे टाईमच भेटला नाही. दादूने बघा काय केलंय हाताला, हाताला प्लास्टर केलंय त्याच्या. हे बघा, हे बघा प्लास्टर. आता त्या प्लास्टर करून झाले 5-6 दिवस, व्हिडिओ काय काढू शकले नाही मी. आता त्याला वापस घेऊन चालले दवाखान्यामध्ये.
तर चला,
तर चला आता भेटू दवाखान्यामध्ये गेल्यावर.
आज तुम्हाला दाखवतो, आज तुम्हाला दाखवतो दवाखान्याचा व्हिडिओ पूर्ण. पुण्या दवाखान्यात जाणार आहे, ते काय आहे तर तो प्लास्टर चेंज करायचं आहे, ते पण बघू, भेटू नंतर.
हां, परत रिक्षामधून आता जातो दवाखान्यामध्ये. तो बघा तिथं दवाखाना आहे. पता अरे नाही आलेलो आहोत बघा आम्ही दवाखान्यामध्ये. हे इकडे दादू. आता जायचे आतमध्ये दवाखान्यात, केस पेपर काढायचा आहे. जर व्हिडिओ काढायला भेटला टाइम तर आम्ही काढू, नाही तर डायरेक्ट घरी जातो बघा.
दवाखान्यामध्ये आला हा? कशाला रे? पट्टी काढायला आला? पट्टी काढायला आला दवाखान्यामध्ये. बघा काय केलं आहे. अर्चना तिकडे लाईनला उभी आहे. तर चला बघू आता पट्टी काढतात का काय करतात.
हाय मित्रांनो, आम्ही दवाखान्यात आलो.
दादूचं प्लास्टर केलेलं आहे. हे बघा, इकडे दादू. हे बघा प्लास्टर, नवीन प्लास्टर केलं आहे आज वापस. तर आता आम्ही चाललो घरी आणि घरी चाललो आम्ही कशाने, ट्रेनने. आता चाललो तिकीट काढायला. चला तर चला आता आम्ही घेते पटकन तिकीट काढून, बघू आपण ट्रेन तिकीट काढायला किती गर्दी आहे. चल चल दादू,
तिकीट काढून ये.
चला मी येते पटकन.
हा जा
किती काय बोलायचं,
दिघा. दादू दाखव तुझं प्लास्टर. आता कसं वाटतंय हात गळ्यात घालून? आहे. आणि आता दादूला 15 दिवस हे असं प्लास्टर ठेवायला सांगितलं. दादू इकडे बघ, हे बघा सकाळी जुनं होतं, आता वापस नवीन केलंय आणि ते 15 दिवस ठेवायला सांगितलेलं आहे. आणि आता अर्चना अजून आले नाही तिकीट काढून, बघू आपण आता आज कधी येते तिकीट काढून. तर मुलांवर खरोखर खूप लक्ष द्या. आम्ही थोडं लक्ष नाही दिलं आणि बाथरूमला गेला, घसरला, त्यामुळे त्याचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. हात थोडा फ्रॅक्चर दाखवला त्याचा. ते बघा अर्चना आली तिकीट काढून, आता बघू आपण. काढलं का?
हे बघा तिकीट काढले,
कुठलं दिलं? ठाणे दिलं असेल ना.
कळवा.
ट्रेनमध्ये आता काढू
काय ह्याचा व्हिडिओ?
हा चालेल, उतरलो आम्ही ट्रेन.
उतरलो आहोत डिगा रेल्वे स्टेशनला. आहे बघा इकडे अर्चना आहे. आलो दवाखान्यामधून आता घरी. अर्चना थंड पाणी पिते. ही सुविधा मस्त केली डिगा स्टेशनला की थंड पाण्याचं फ्रीजर दिलेलं आहे पाणी पिण्यासाठी. आणि मस्त खूप स्टेशन भारी आहे. मागं असं लुक आहे, बिल्डिंग आहेत मोठ्या मोठ्या. तर चला बाय. बघा डिगा स्टेशनला मस्त बनवलं डिझाईन वगैरे, खूप भारी भारी प्राणी आहेत, तुम्ही बघू शकता. सारसबाग, याला सारसबागच म्हणतात ना, किती छान बनवलेला आहे बगळा.
बगळा आहे
आणि असं गार्डन आहे, मस्त वाटतं इकडं. पाठीमागं असं लोक स्टेशन आहे, हे असं गार्डन आहे, मस्त वाटते खरोखर. तर चला आजचा व्हिडिओ आपला इथपर्यंतच होता आहे ना.
हो. तर आता आम्ही चाललो घरी.
आणि हा इकडं आहे दादू. दादू थोडासा फोटो वगैरे काढतोय, त्यासाठी आता इथंच आपला व्हिडिओ स्टॉप करू. Bye bye. चला रे पटापटा, भूक लागली जोऱ्यात.
चला बहिणीनो भावानो, आता आम्ही चाललो घरी. लय ऊन लागायला लागलं.
मुंबई पुणे नॅशनल हायवे बघ मस्त काम करायली बघ.
बघा प्रज्ञा कपडे धुवायला लागली, बरं झालं. आलो तर आता एवढ्या ज्येष्ठ दवाखान्यातून. हा बघा दादूचं नवीन प्लास्टर केलंय आणि हर एक वस्तूमध्ये पैसे घेतात. सरकारी फक्त नावाला आहे. केस पेपरला 10 रुपये जाते, एक्सरा काढायला आहे बघा, एक्सरा काढलाय आम्ही हा, ह्याला 150 रुपये घेतले. आणि हे प्लास्टर करायला पण 50 रुपये एक्स्ट्रा. आता 50 म्हणजे 150, 200, 200च्या आसपास माझा खर्च झाला. हे बघा हे प्लास्टर केले दादूला अगोदर.
कच्चं प्लास्टर आहे वाटतं ते ना, पहिलं पण केलं होतं प्लास्टर, तर ते खोललं यांनी, आज परत दुसरं नवीन केलंय.
हा हे कच्च आहे, पहिलं पण केलं ते कच्चच आहे, आता पण केलेलं पण ते बी कच्चच आहे.
अच्छा,
आणि हे बघा एक्सरा पण काढलाय दादूचा हाताचा. हे एक्सरा याचे 150 रुपये. हे अगोदरचे पावती भरलेली आहे एक्सरेला प्लास्टर.
पहिलं प्लास्टर केलं त्याचे बी 50 रुपये घेतले,
हा पहिल्याचे प्लास्टरचे 50 आदू, आणि आता पण 50 रुपये घेतले.
म्हणजे आता पण फ्रीमध्ये नाही केलं ते. हे करायचे बी परत 50 रुपये.
हा हे करायचे बी घेतले.
बघा हे करायचं आता डबल दुसरं केलं, ह्याचे बी 50 रुपये परत एकदा चार्ज लावले.
आणि केस पेपर नवीन काढला एक आता, त्याचे हे बघा 10 रुपये घेतले.
केस पेपरचे तर घेते समजा सही सिक्के 10-10 रुपये, हे 10-10 20 रुपये जाऊ द्या.
जाऊ द्या. हा आता ह्याचे 200-300 50-50 रुपये घेतलेत आणि आज पण घेतलेत 50 रुपये.
पण हे बघा
हे सरकारी दवाखाना फक्त नावाला आहे.
म्हणजे एक सराचे पैसे नंबर लावा दुनियाभरचे, त्याचे बी पैसे द्या. आता हे गोळ्या वगैरे दिल्यात त्याला, फक्त गोळ्या एवढ्या फ्री दिल्यात ह्या, म्हणजे बाहेरून काय लिहून दिल्या नाही.
आणि या गोळ्या दिल्यात, गोळ्या फक्त फ्रीमध्ये आहेत, गोळ्या फक्त फ्रीमध्ये, बाकी सगळे पैसे लागते दवाखान्यामध्ये. सरकारी काहीच फुकट नाही.
आपण फक्त सरकारी बोलतो आणि आश्वासनं किती मोठे मोठे, फ्री झालंय सगळं, फ्री झालंय सगळं, काय फ्री नाही काय नाही. कार्ड बनवा, हे बनवा, त्याच्यासाठी दुनियाभरचे नंबर लावा लागतात ना. एक्सरा काढायला बघा, हे एवढूसा एक्सरा आहे, याचे 150 रुपये घेतले ते एक्सराचे.
150 रुपये खरंच घेतले. तुम्हाला खरं खोटं वाटन, तुम्हाला मी पावती दाखवतो.
आणि हे बघा पावती कुठे, ह्या बाई
हे बघा ही ही हे बघा इथं 150 रुपये.
हा, आणि याचे 50 रुपीज.
50 रुपये.
हे इथं 50 रुपये आहेत. म्हणजे ह्या ह्या दोन पावत्याचे 100 आणि ते 250 रुपये गेले समजा.
तर आता चला, दादूला जेवण बिवण देते. गोळ्या बिळ्या.
आणि धावपळ जीवाची दुनियाभरची. 5 दिवसापूर्वी पहिलं नेलं होतं, आता परत 5 दिवसापूर्वी, आता बोललं 10 दिवसांनी परत या. अजून त्याची सुजन वगैरे काय कमी झालेली नाहीये.
बघू अजून 10 दिवस आता.
बघू 10 दिवसानंतर मग.
किती फरक पडतोय.
आम्ही अपडेट तुम्हाला देत राहू. बघू 10 दिवसानंतर काय होतं, त्याची सुजन वगैरे कमी होते का. तर चला, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.